नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि पटकन होणारी अशी आहे. बच्चे कंपनींना चीज, चिझ स्प्रेड असे पदार्थ प्रचंड आवडतात, पण आपण हे पदार्थ कधी घरी बनवायला जात नाही. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने चिझ स्प्रेड कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. हे चिझ स्प्रेड बनवायला आता काय काय साहित्य लागेल ते बघूयात. इथे मी 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, 2 चीज क्यूब घेतलेले आहेत, 3 लसणीच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 15-20 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, थोडंसं चिली फ्लेक्स लागेल, थोडंसं ओरिगॅनो लागेल आणि थोडंसंच आपल्याला मीठ लागणार आहे, कारण चीजमध्ये सुद्धा मीठ असतं आणि ओरिगॅनोमध्ये सुद्धा मीठ असतं. तर आता आपण हे चिझ स्प्रेड बनवायला सुरुवात करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पहिले पनीर कापून घेतलेले आहेत, त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता या चीजचे आपण तुकडे करून घेऊयात आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिन्याची पानं, लसणीच्या पाकळ्या, हिरवी मिरची, ओरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्सरमधनं छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडीशी पुदिन्याची पानं घालूया, ही कोथिंबीर घालूया, मूठभर आहे ती. थोडंसं चिली फ्लेक्स घालायचं आहे, ओरिगॅनो घालूया आणि आता हे सगळं आपण मिक्सरमधनं छान याची पेस्ट करून घेऊया. मस्त स्मूथ असं आपलं हे बघा किती छान असं आपलं चिझ स्प्रेड तयार झालेलं आहे. अगदी झटपट आणि घरच्या घरी तुम्ही हे चिझ स्प्रेड बनवू शकता. आता हे चिझ स्प्रेड आपण ब्रेडला लावूयात. खूप छान आणि क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे याला.
हे बघा, बच्चे कंपनींना आवडेल असं आणि झटपट होणारं ते सुद्धा तुम्ही घरच्या घरी बनवू शकता असं आपलं हे चिझ स्प्रेड तयार झालेलं आहे. हे तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.